मोसंबीचे वरचे साल त्याच पद्धतीनं त्याच्यावरती असलेलं पांढरं आवरण हे सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे काढून झाल्यानंतर मोसंबीच्या अशा पद्धतीनं चकत्या करायच्या आहेत. या चकत्या केल्यामुळे मोसंबीमधील बिया काढायला सोपं जातं, त्यामुळे अशा पद्धतीनं आपल्याला चकत्या करून घ्यायच्या आहेत. सर्व बिया आपल्याला बाजूला काढून घ्यायच्या आहेत. चार मोसंबी आपण घेतल्या होत्या, त्यातील सर्व बिया आता काढून झालेल्या आहेत. आता आपण ज्यूस करून घेणार आहोत. मार्केटमध्ये या पद्धतीचं ज्यूसर सहज उपलब्ध आहे. तीनशे ते सातशे आठशे पर्यंतच्या रेंजमध्ये या पद्धतीचं ज्यूसर आपल्याला सहज उपलब्ध होईल. तर या ज्यूसरनेच आज आपण ज्यूस बनवणार आहोत. ज्यूसरच्या वरच्या भागामध्ये मोसंबीच्या सर्व चकत्या टाकायच्या आहेत. वरतून थोडंसं प्रेशर द्यायचं आहे आणि हे हँडल आपल्याला असं गोल फिरवायचं आहे. मोसंबीमधील सर्व बिया आपण आधी काढून घेतलेल्या आहेत. मी दाखविल्याप्रमाणे मोसंबीच्या चकत्या करून जर का बिया काढून घेतल्या तर बिया या थोड्या देखील मोसंबीमध्ये शिल्लक राहत नाहीत आणि त्यामुळे आपला ज्यूस हा कडू होत नाही. त्याच पद्धतीनं जर का थोड्याफार बिया यामध्ये राहिल्या तर या, या ज्यूसरमध्ये रगडल्या जाऊन त्याचा कडवटपणा ज्यूसमध्ये उतरतो आणि ज्यूस हा कडू होतो. त्यामुळे शक्यतो सगळ्याच्या सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. चार मोसंबींपासून एक ग्लास ज्यूस या ठिकाणी तयार झालेला आहे. तर बघा, हे उघडून बघितल्यानंतर हा जो आतला भाग आहे तर यावरती बघा थोड्याही बिया क्रश झालेल्या नाहीयेत, त्यामुळे जास्तीत जास्त ज्यूस या ठिकाणी तयार होतो आणि ती छिद्र जी आहे ती बंद देखील होत नाहीत. आता एका गाळणीच्या मदतीने हा ज्यूस गाळून घ्यायचा आहे. आता यामध्ये गरजेप्रमाणे साखर, चिमूटभर मीठ आणि दोन ते तीन आईस क्यूब घालायचे आहेत आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर यामध्ये सर्व विरघळली गेली पाहिजे. तर या ठिकाणी आपला थंडगार असा मोसंबीचा ज्यूस तयार झालेला आहे. अशा पद्धतीने एकदा ज्यूस करून बघा, थोडाही कडू होणार नाही. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.